मित्रांनो, थंबनेलवर तुमका समजलो असतलो व्हिडिओ कसलो हा तो. तर आज असा रंगपंचमी आणि रंगपंचमी कोकणातली एकदम भारी साजरी केली जाता. आणि आम्ही आता थोड्या वेळान रंगपंचमी खेळाक जाणार असो. तर तुमका दाखवतले मी सगळं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चांगलो मस्तपैकी व्हिडिओ होणार आहे आपलो यावर्षीचे रंगपंचमीचो. तरी व्हिडिओ न स्किप करता बघा. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. तर सार्थकनाकडे तोरण आणला ना लावूसाठी रस्त्यावर. इकडे आपले कलर आहे.
पैसे असतात अजून करतात तरी देतले ते.
तर कलरची सुरुवात झालेली असा. काही ठिकाणचा कलर लागलेलो आहे डोक्यात. ते दुपारी दुपारी आता रंगपंचमी आहे ना. तुझ्यावर धरूक लाग, चल. थोडासा तोरण लावल्यानी या.
कलर कलर घे.
ये, ये, ये.
कलर घे.
परंपरा आहे आमची.
परंपरा काय करायचं परंपरेला?
टोल नका.
टोल द्यावा लागतो का?
अशा प्रकारे दुसरा गिरायक.
टोल किती दिलं चालतं?
किती?
एवढे पैसे नाही बाबा.
Thank you.
आता पैसे येणार ना, बाचाबाची होता कडे या मंडळ. किती रुपये घातले?
3 रुपये.
10 दिले.
काय नाही, काय नाही. पुढे गिराईक आहे त्याला, मोठा गिराईक आहे त्याला, टेन्शन घेऊ नको.
बरं होता आम्ही सगळं.
तर आता आम्ही सगळेजण गणेशांकडे जातो. गोटवा का पुढाकार घेणार आमचो. चला.
पैसे
ये पत्ते बघे. हे लॉक लॉक करून ठेवलेला असा.
जावा ना जावा.
नाही वाटत. नाही हा?
पैसे द्या, पैसे द्या.
शंभर शंभर शंभर.
गेट का लॉका ये पडशील ए.
गेलो गेलो.
ये अजून टाकवा. तन्मय, तन्मय, तन्मय.
फुकट नाही रावडे. फक्त या तू गेल्या.
ते पहिले
दाखवून दाखव, दाखवून दाखव.
ते कलर दे, कलर दे त्यांका, कलर दे.
घेऊ काय दिलं त्याच्याकडे.
या लॉक लावची या काय या आवश्यकता काय? कोण येता एवढं खोलू का?
घाबरले. पैसे काढून घ्यायच्या आधी सांगतो.
त्याला काय तर
कलर.
कोणतं लावशील?
विराच्या लाव, विराच्या लाव तोंडाक. अच्छा ते फुगू नको, फुगू.
हे पांढरं पांढरं चला चला.
ते कलर दे, कलर दे.
कलर लावाय का? विराचा कलर लावा.
ए तन्मय, उडवू नको, डोळ्यात जाय.
अरे उडू नको रे, लावा.
एवढे जण.
जय भद्रकाली. ए निळो कलर दे.
उद्घाटन झाले ना.
मार मार. दे बेटा, हातात दे.
हे मारू नको रे, हा कलर लावा.
थांब थांब थांब.
खाली दिवस बुकत
तुला लागलं, तिकडं लागलं.
त्या रस्त्यावरचा खालचा तोरण वरती कोण जातो रोडवरती, कारण खाली आता जास्ती गाडी येणच नाही, तो वरनं पळतात. तर आपण आता वर जाणे का बघूया.
हे काढ, काढ, तिकडं काढ, ए.
तर असे एक गिराईक गावलेला पहिला.
हे
युट्यूबवर दिसतला जा, युट्यूबवर दिसतला. त्या म्हणून ते पैसे मार.
हो युट्यूबवर का आम्ही?
ए तोरण जर, तोरण जर गाडी गेली.
88 051
थांबा हो.
दुसरा गिराईक गेला.
दुपार
दुपारीच असता या.
ए, धर, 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 तकडे धर, ए, तकडे धर.
नाही जायची ती, मी हय उभो आहे. काय जाते रोड चढून होतो.
ब्रेक लावा, ब्रेक लावा, टोल नको हा. आमच्याकडे ऑनलाईन पेमेंट पण उपलब्ध असा.
फुगू दे, फुगू दे, फुगू दे.
फुगा रे, फुगा रे. हॉटस्पॉट हवा, हॉटस्पॉट देऊ, हॉटस्पॉट देऊ.
हसपट हसपट.
हा ते हॉटस्पॉट देते. आमच्याकडे उपलब्ध वायफाय सह उपलब्ध आमच्याकडे.
आधी हा फुगू दे.
तन्मय, हे कलर मध्ये ठेवशील तुझ्याकडे, मी धरते ना.
पासवर्ड सांग.
का
मध्ये मध्ये दिला.
ते बोर्डाचं बघ.
अशीच गुलाबी गुलाबी, हिरवं हिरवं.
आमची तोंडा दाखवू नको रे.
विराज माकड झालो हा. माझा पण माकड झाला बघ जरा, दिसतंय कसतो कलर जात की नाही बाका मग नक्की माहित नाही काय.
अरे हे कलर संपवलं दादा. काय लास 15 रुपयाची वाट. पक्को कलर या जाणार नाही अशी जब.
तुझ्या तोंडाक लावते, थांब जरा आधी. पक्को कलर दाखवते लोक.
गाडी येता.
गिराईक किल्ला असा.
बघा ना, जरा काहीतरी, जरा काहीतरी.
एक कलर लाव, कलर लाव.
काहीतरी म्हणता.
<laughs> तर अशा प्रकारे एक वाहनांचे रांग देखील लागता आता ये जा करणाऱ्या टोल नाको. तर अकडे ट्रॅफिक पण आता हळूहळू जाम होता. टोल नाको एक प्रकारचो रंगपंचमीचो.
जावा बाकी जावा.
नाही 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 नाही, घराकडे कोण नाही घराकडे पैसे कोण नाही भाऊ घेत.
दिलं काय
दिलंच काय? ए फुगो घे, फुगो घे रे.
फुगा दे फुगा, पाणी कलर दी, कलर दी.
ते पैसेच नाही. विराज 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 ते
सगळं असतं जावा.
विराज विराज
हे राव रे छोटे का
ते एवढे थोडे थोडे पैसे साठलेले आहेत पलीकडे.
जा बस जा.
विराज आमचो कॅशियर.
नको माहिती आहे रामांड.
तर दुपारची वेळ झालेली आहे आणि वडापाव आणलेली आहेत.
दोन मांडर बसायला खातात.
गोटून पांडू का वडापाव खातो. विराज मिरची होई. तर ह्याचा सगळा आटापला. आम्ही आता खाली जातो, तरी पप्प्याकडे जातो तिकडे. ते अक्षय निघले तर त्यांका जाऊन रंगवतो आणि पळ्यांका मध्ये रंगवतो. तुमका डायरेक्ट तिकडे तर देखवतोय मी आता. चला.
गाणी मस्त तो.
नेपाळची गाणी, नेपाळची गाणी. काय पुढतो पुढतो बो पुढतो बो.
भैया ले लो भैया, थोड़ा ले लो
बाहेर ये, बाहेर ये, बाहेर ये, बाहेर
बाहेर बाहेर बाहेर बाहेर बाहेर बाहेर बाहेर बाहेर बाहेर.
बाहेर ये की बाहेर, लवकर ये, लवकर ये,
भैया, थोड़ा ले लो रे.
ये बाहेर ये, बाहेर ये,
बाय बाय तेरे विराज.
चल खाली चल, येरने को चल, अरे चल, अरे सेठ ने बोला है चल.
नीचे चलो, पानी में चलना है.
तर परत खाली येलो.
जा हो.
अरे ते माझी बोटल होती. शिस्तीत दे, शिस्तीत दे, शिस्तीत दे.
सगळे सगळे असतात तिकडे. नको.
ए, फुलार दिलो ना.
आणि आमचो सार्थक पाकिटे संपूक आणि पप्या दा डोक्यावर काढ काय त्या गायक पण सोडले नाही बघा. मुन्ना यो ब यो घरात होतो हा, लाजा नुसतो बाहेर येऊसाठी. ये सभी लोग हमारे भाई लोग. चल चल चल, मोठी पार्टी होती, चल चल. विराज बघा झाला, विराज बघा झाला.
झुकेगा नहीं.
पुष्पा झाला पुष्पा. अत्यंत आता माकड करणार आहोत. सगळ्यांची माकडं झाली जात. पिवळो कलर बापा रे. हे कॉलेज वाले आहेत, कॉलेज वाले पोरावत. ए येवा, ए येवा, येवा रे, येवा येवा येवा, स्वागत आहे, येवा येवा येवा.
मी ना बघला दिलेले.
तर सगळ्यांची रंगपंचमी इकडे झाली आता या वर्षीची 2025 रंगपंचमी. तर आता आम्ही सगळे खाली पोहूक जाणार आहोत खाडीत. आणि माझं तोंड पण असं झालं रंगीबेरंगी. तर मित्रांनो, ओव्हरऑल व्हिडिओ कसो वाटलो तुमका रंगपंचमीचो तो माका कमेंट करून नक्की सांगा. एक तर हालत चेहऱ्याची बेकार झाली एकदम असा. आणि कोणाकोणाचो रंगपंचमी ह्यो सण फेवरेट असा तो पण माका कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुमका आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. असेच एका नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.